नमस्कार, मी प्रतीक्षा. News Marathi 24x7 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या झटपट 24 बातम्यांवर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अतिशय जवळचे डॉक्टर जालिंदर भोर यांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेतलंय. मला आणि पवारांना आमंत्रणच नाही, ही बाब संविधान विरोधी आहे, असा रोष सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार प्रताप सरनाईक यांच्या घरी गणरायाचे दर्शन घेतलंय. पावसामुळे नुकसान झालेल्या नागरिकांना प्रशासनाने मदत करावी यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून गोंदिया येथे आंदोलन करण्यात आलंय. धुळे शहरात सिटी लायब्ररीसह बहुमजली पार्किंग व्यवस्था उभारणे कामी प्रस्ताव तयार करण्याचे आदेश देण्यात आलेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे अतिशय जुने आणि जवळचे सहकारी देवीदास सारखे उर्फ डॅडी यांच्या घरी जाऊन गणरायाचे दर्शन घेतलंय. मिरजोळे येथे पाडावे कुटुंबियांनी चलचित्राच्या माध्यमातून देखावा साकारत प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिलाय. आज काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा समोर आला आहे, असं वक्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. सततच्या पावसामुळे मिरची उत्पादनात प्रचंड घट झाली असून मिरचीचे दर वाढण्याची शक्यता देखील दर्शवली जाते. राहुल गांधी स्पष्टपणे आरक्षण संपवण्याबद्दल बोलले आहेत, असा आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. अभिनेत्री मलायका अरोरा हिचे वडील अनिल मेहता यांनी आत्महत्या केल्याने एकच खळबळ माजली असून तपासणीसाठी फॉरेन्सिक टीम घटनास्थळी हजर आहे. कुटुंब भेट अभियानांतर्गत आमदार विश्वनाथ भोईर यांनी लाभार्थी महिलांची भेट घेतली आहे. विष्णुरूपी गरुड पुराण कथेमधील जीवनातील माहिती देणारा देखावा खेतवाडी येथे साकारण्यात आलाय. शरद पवार मला संधी देतील हा माझा विश्वास आहे, अशी भावना अनिल देसाई यांनी व्यक्त केली आहे. आम्ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण काम करून या देशामध्ये संस्कार देणारी आमची पिढी आहे, असं वक्तव्य अजित गोपछडे यांनी केलंय. गणपतीच्या देखाव्यातून डोंबिवलीतील IT park व्हावा अशी गणेशोत्सव मंडळाची मागणी असून रेल्वे अपघात रोखण्याचा प्रयत्न गणेश मंडळांकडून करण्यात आलाय. धुळ्यातील खासगी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला 3800 ते 4000 पर्यंत भाव मिळालाय. महाराष्ट्रात भ्रष्टाचार वाढत चालला आहे, ट्रिपल इंजिन सरकार भ्रष्टाचारी आहे, असा आरोप सुप्रिया सुळे यांनी सरकारवर केला आहे. शरद पवार गटाचे नेते श्रीराम शेट्टे छगन भुजबळ यांच्या भेटीला गेले होते, तर नाशिकच्या भुजबळ फार्मवर छगन भुजबळ आणि श्रीराम शेट्टे यांच्यात चर्चा देखील झाली.